मस्त वातावरण खूप छान आहे. आणि तुम तुम्हाला सर्वांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. गुड मॉर्निंग एव्हरीवन, सगळ्यांना शुभेच्छा भावा. कसे आहात सगळेजण? मजेत ना? आणि मजेतच राहा कायम. सगळं ना हसताय ना, हसायलाच पाहिजे. मजेत ना, मजेतच राहा, कायम मजेत राहा. आता मी कल्याणवरून साडेसहाला इंद्रायणी पकडली होती. तिथून मी आता शिवाजीनगरला उतरणार आहे. नऊचा टायमिंग आहे गाडीचा, दहा मिनिट राहील अजून. आणि हे बघा, बघू शकता मोबाईल चार्जिंग लावलेलं आहे. अजून चार्जिंग पण आहे इथे, चार्जिंग सोबत घेऊन आलो आहे. खूप गरज आहे ती मोबाईल आणि काळाची गरज आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि मोबाईल हे आता मूलभूत गरज झालेल्या आहेत. कारण की मोबाईलशिवाय माणूस पाच मिनिटं पण जाऊ शकत नाही. सो एक इमर्जन्सी काम आहे माझं, त्याच्या निमित्ताने मी माझ्या गावी चाललो आहे. पुण्याला गाव आहे आणि एवढं जवळ आहे की कल्याणवरून जवळपास चार तासात पाच तासात मी ट्रेनने गावाला पोहोचतो. तर मी शिवाजीनगरला उतरणार आहे. शिवाजीनगरला उतरल्यानंतर तिथून एस टीने, बसने, पुन्हा पी एम सी बसने वाकडेवाडीला जाईल. वाकडेवाडीवरनं नगरगाडी पकडेल, नगरगाडीने शिरूरमध्ये जाईल. आणि आज मित्रांना भेटणार आहे माझ्या, त्यानिमित्ताने त्यांना खरोखर भेटून आनंद होईल. शुभेच्छा त्यांना सगळ्यांना. सो मित्रांना आपल्या आता शिवाजीनगर स्टेशन येते, थोडाच वेळ येत आहे, बघूया. उतरायचं आहे आता. हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. मी आहे शिवाजीनगरला उतरत होता, पुण्याला आलोय आज. पुन्हा शिवाजीनगर आलंय स्टेशन, आता उतरायचे, बघूया. बसायला जागा भेटली आहे. गाडी आधी फुल होती, तर ठीक आहे. सकाळ सकाळ जास्त लोक नसतात लाईव्हमध्ये, त्यामुळे जेवढे आहे तेवढे आहे. आलं वाटतं स्टेशन. चलो हा, मला बाहेर होता आधी. लोणावळा, लोणावळ्यानंतर डायरेक्ट शिवाजीनगर स्टेशन आहे. बॅगेमध्ये चार्जर ठेवतो. मी मोबाईल बघून बघून जवळपास साठ टक्के चार्जिंग संपवली होती. आता पुन्हा हा जनरल डबा आहे, गर्दी होती गाडीमध्ये. आता येईलच स्टेशन थोड्या वेळात. माझं फोन गेलो.
शिवाजीनगर रेल्वे स्टेशन आलेलं आहे आता. त्यासाठी जायचं, या ब्रिज चढायचा आणि इकडे बाहेर गेला का लगेच आहे.
हा. नरे गावला जायला भेटेल ना? नरे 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 का काय ते आहे ना?
हा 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 ते आहे गाड्या आहेत.
आहे ना.
हम्म. चुमा सिनवासिनास, hi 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 hello मित्रांनो, आता मी या गाडीने इंद्रायणीने आणि गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. शिवाजीनगरला उतरलो आहे मी. हे ॲक्च्युली जर तुम्हाला सोबत लेडीज असेल तर रिझर्वेशन केलं करून यावं, चांगलं असतं. आधीच
स्वारगेटला जाण्यासाठी बस कुठून मिळेल?
बाहेर ना, हा तिथे इकडे ह्या साईडला.
तिकडून ना?
नाही इने पुण्याला जाऊन सगळ्यात जवळ पडलं असतं मला.
मी ह्याच गाडीने आलो.
हां हां हां
ते बोलले स्वारगेटला ही पोच, ही पुण्या स्टेशनला पोचेपर्यंत तुम्ही शिवाजीनगरहून स्वारगेटला पोहोचा.
हां हां बाहेर आहे गाड्या.
म्हणून येतो.
हां हां हाय एव्हरीवन, हॅलो. आता मी अ, शिवाजीनगरला आहे. शिवाजीनगर railway station.
काय एवढा रिक्षाने फिरून झालं.
Chuma Srinivas vlog one two eight. Hi hi, hello. आज फर्स्ट टाईम आपल्याला एक फॉरेनर आले होते आपल्यासोबत. आठ हजार सबस्क्रायबर त्यांचे आणि त्यांना तीन वर्ष झाले जॉईन केलेलं. चुमा श्रीनिवास, ओके. इथे हा असा आमचा रेल्वे स्टेशन आहे. गावी चाललो आहे मी, गावी. आता नगर गाडी पकडायची, अहिल्यानगर. गुरु शिष्याचा महिमा खरा. इथे एक टी सी आहे, तो फिक्स त्याची ड्युटी इथेच असते. तो तिकीट चेक करायला असतो एकटा. आज दोघे जण आहेत तिकीट चेक करायला. आणि अ, हे शिवाजीनगर स्टेशन दाखवतो तुम्हाला मी. बघा, चार्जिंग पॉईंट पण दिलेले आहेत, बसून मस्त चार्जिंग करायची. Good morning, good morning everyone. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये मित्रांनो. निवांत या ठिकाणी लोकल येते, लोकल थांबते. लोकलच्या फेऱ्या असतात लोणावळ्यापर्यंत, पुन्हा ते लोणावळा आणि पुढे लोणावळ्यावरनं आपल्याला एक अ, मुंबईला जायला कंटिन्यू गाड्या भेटतात, आहेत कंटिन्यू गाड्या. आता फक्त दोन मिनटं. Hello good morning, hi. Hello good morning, hi. मित्रांनो, आता हे बघा, एक एक दोन तीन चार लाईन आहे तिथे. पुन्हा जंक्शन खूप मोठा आहे, प्रत्येक गाडी त्या ठिकाणी थांबत असते. तिकीट घर आहे ते. आणि तुम्हाला इथून पुण्यात जायला, स्वारगेटला जायला इथून कंटिन्यू गाड्या आहेत, बसेस आहे. आणि मला आधी ते डेपो होता, तो डेपो काढलेला आहे. आणि इथून आपल्याला जर नगरला वगैरे जायचं असेल, हा बघा शिवाजीनगर, हे शिवाजीनगर स्टेशन आहे मित्रांनो. इथून स्टेशनच्या बाजूलाच स्वारगेटला जायला बसेस लागतात, बघू शकतो आपण. तो गाईज इथून वाकड्यावाडीला जायला पन्नास रुपये शेअरिंग आहे. आणि आपण बाहेर गेला तर दहा रुपयात जाणार, कारण की तिथे कंटिन्यू बसेस जात असतात. ऑटोने गेले तर पन्नास रुपये आणि ब पी एम टी बसने गेलो तर आपण दहा ते बारा रुपयात जाऊ. गुरु शिष्याचा महिमा खरा कानिफनाथ गुरु. इथे बस एस टी स्टँड होता हा आधी जुना, तर हा काढलेला आहे, तोडलेला आहे. इथून तो वाकडेवाडीला हलवलेला आहे. जवळ तीन चार किलोमीटर लांब आहे इथून. आणि इथून ब बसने जावं लागतं. ही जागा तशीच पडलेली आहे अजूनसुद्धा. मेट्रोच्या कामासाठी, मेट्रोचं स्टेशन होण्यासाठी किंवा अजून काय काय कामं आहेत त्यासाठी जागा मोकळी ठेवलेली आहे. तोपर्यंत नागरिकांची भरपूर गैरसोय होते. मी अगोदर उतरलो की लगेच इथे गाडी पकडायचो. माझा एक तास वाया जाईन आता, अर्धा पाऊण तास वाया जाणार आहे. जस्ट मी बाहेर आलोय, बाहेर येऊन लेफ्ट साईडला असा या चौकमध्ये, चौकातून लेफ्ट घेतला की अजून एक चौक येतो. त्या चौकात लेफ्ट साईडला बसेस असतात.
त्या बस पकडून वाकडेवाडीला जायचं. Wakdewadi stand, S T stand आहे मोठं. आणि हे बघा शिवाजीनगर महा मेट्रो काम चालू आहे, अजून काम झालेलं नाही आहे. प्रत्येक ठिकाणी मेट्रोची कामं चालू आहेत. कुठून लाईव्ह बघताय? एक फॉरेनर आहे आपल्यासोबत, चिनवास लॉग, सुमा चिनवास, सुमा श्रीनिवास ब्लॉग युट्यूबर आहे. आपल्यासोबत अनेक युट्यूबर बाहेरचे फॉरेनचे जो जोडलेले आहेत. काही लोक नाईटला असतात जागे, रात्रभर त्यांची लाईव्ह चालू असतात. त्या लाईव्हला मी येत असतो कधी कधी. त्याच्यात तीन वाजता मी एका फॉरेनरच्या लाईव्हमध्ये होतो, त्याने आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे. एक लाख अकरा हजार सबस्क्रायबर असल्यामुळे आपल्याला जास्त लोक फॉलो करतात. ते एक लाख अकरा हजार एकशे अकरा जेव्हा झाले सबस्क्रायबर तेव्हा मी स्क्रीनशॉट मारून ठेवला होता यूट्यूबचा. पुणे पुणे हे पुणे, पुण्यामध्ये पुणे तिथे काय उणे. पुण्यामधील शिवाजीनगरमध्ये आहे मी. आणि हा बघताय तुम्ही गाड्यांची गर्दी. इथे आलो का इथे एक स्टँड आहे, बस स्टँड. त्या बस स्टँडमध्ये वाकडेवाडीला जायला गाड्या लागतात. या ऑटोवाले पन्नास रुपये घेतात शेअरिंग.
बॉटल
आणि आपल्याला बस अजून नाही आली, हळूहळू जाऊया, काही घाई नाही आहे. एकटा असल्यामुळे मी हा लाईव्ह घेतलाय, जेणेकरून तुम्ही लोक सोबत आहेत माझ्या. एकट्याला मला बोलायला कोणतरी पाहिजे ना, तर तुम्ही लोक असता. बँक ऑफ महाराष्ट्र लोकमंगल, हा बँक ऑफ महाराष्ट्र खूप मोठी बँक आहे, ते मोठी शाखा आहे, मेन शाखा आहे. आणि त्याला स्टँडला पण बँक ऑफ महाराष्ट्र नाव दिलेलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्र स्टँडवर आल्यानंतर इथे आळंदीला जायला, परत आळंदीला आम्ही तिथून इथून गेलेलो. आता आळंदी ते नरेगाव, आता याला इकडे आला नाही हा, पण ही गाडी इकडे येईल. हिला येणंच गरजेचं आहे, कारण की हा याची इच्छा आहे यायची, पण मध्ये गाड्या खूप आहेत. तर हा येतो की नाही बाबूराव, मन पा गेला, डायरेक्ट गेला. हे लोक आधी तिकडनं येतात, त्यांना यायला गाड्या चान्स नाही भेटत आहे. आता ही बस आली आहे साईड साईडनी, ही आपल्याला वाकडेवाडीला घेऊन जाईल. वाकडेवाडीचं तिकीट कमी आहे, हे आहे निगडी, निगडी भक्ती वाकडेवाडी, वाकडेवाडी. येस, हा वाकडेवाडी द्या साहेब, एकच द्या. गुरु भक्तीचा महिमा खरा.
जायचं मला काय आता कन्फ्युजन झालं. आता निघाल.
ये बाबा, किती वाकडेवाडी तिकीट? हा हा, बघा तिकडे पन्नास रुपये बोलले होते.
पन्नास सत्तर झाले.
हा हा, सकाळी सकाळी ठीक आहे, आपले वीस वीस रुपये तिकीट आहे आणि स्टेशनवर पन्नास रुपये घेतात वाकडेवाडीला यायला. पैशाचा काही विषय नाही, पण आपल्याला वेळ असला की आपण टाईम असतो त्यावेळेस आपण येऊ येऊ शकतो. तुम्हाला जर टाईम नसेल तर तिकडे जायचं, थोडे पैसे जास्त जातात आणि इथे कमी पैसे लागतात. हे बसमध्ये आहे, पुण्याच्या बसमध्ये, निगडीची बस आहे ही, निगडीला जाणारी. आणि गुरु शिष्याचा महिमा करा. पाच मिनिटातच वाकडेवाडी स्टेशन येते, तोपर्यंत बसलोय मी, जागा होती खाली, त्यामुळं काही लोक बसत नाही, तो उभे राहतात. हे बघा, ते पोरं बिरं सगळे उभे आहेत, गप्पा मारतात ते मित्रमंडळी. पाच मिनिटासाठी काय बसणार, म्हणून ते बसले नाही आहेत. आणि गाड्या आज गर्दी खूप आहे गाड्यांना. आज मधला दिवस आहे, मंगळवार गुरुवार आहे, मंगळवार आहे आज. आणि मंगळवार तरीसुद्धा गाडी फुल होती. लोणावळ्याला गाडी निम्मी गाडी खाली झाली. लोणावळ्यापर्यंत खूप गर्दी होती. बहुतेक लोक लोणावळ्याला येत असतात. लोणावळ्यामध्ये त्यांनी खूप भरमसाठ गर्दी केली होती. आपले एक ला आपल्या लाईव्हला एक यूट्यूबर आहे, चुमा सिनवास ब्लॉग वन टू एट, तर त्याने हाय हाय केलं होतं, पण त्यावेळेस मी नेमका ऑफलाईन गेलो होतो. आणि तेव्हा बंद केलेला लाईव्ह. बराच वेळ, किती किती वेळ जा चालू ठेवणार माणसांमध्ये, किती वेळ बोलणार, म्हणून मी बंद केलेला. आणि पुन्हा ऑन केला तेव्हा त्या गेल्या होत्या असतील. सो काही हरकत नाही. आपण आता वाजलेत नऊ सव्वीस, नऊ सव्वीस झालेले आहेत आणि साडेनऊ आणि दहा मिनिटात आपण गाडी पकडू. गाडी पकडून नगर गाडी. समाधान दादा काळे, नमस्कार, शुभ सकाळ माऊली. नमस्कार नमस्कार समाधान भाऊ, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. समाधान दादा काळे या ठिकाणी त्यांचा यूट्यूब चॅनल आहे at the rate Samadhan Kale seven four six five. आपल्या लाईव्हला आले, धन्यवाद, तुमचा आभार आहे. स्वागत आहे या मंचावरती युट्यूबच्या. आणि तुम्ही कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. ॲक्च्युली खूप लोक येत असतात, जात असतात, कमेंट नाही करत तर आपलं क- कोण आहे ते कळत नाही आहे. मी आता पुण्याला आलो आहे. पुण्यावरून माझ्या गावी आज मस्त महत्त्वाचं बँकेचं काम आहे, त्या बँकेच्या कामासाठी आलेलो आहे. आज तो का दिवसभर ते काम करून मी पुन्हा रिटर्न संध्याकाळी याच गाडीने रिटर्न फिरणार आहे, जेणेकरून मला संध्याकाळी नऊची मीटिंग परत तिथे अरेंज केली आहे मी, त्या मीटिंगसाठी पोचायचं आहे. सो तुम्ही सगळेजण बघूया आपण लाईव्हमध्ये झोपलेलो आहात सगळेजण. आज वेळ आहे, एकटा आहे मी आणि काय हरकत नाही आहे. हो हो दादा, समाधान दादा, मी गावी चाललो आहे. आपल्या तात्याभाऊ दादा यांच्या शेजारी आमचं गाव आहे. तात्याभाऊ रावडे, पुन्हा रावडेवाडीचे तात्याभाऊ आणि हे
वाकडेवाडी चला, बजाज बजाज
आता वाकडेवाडी स्टॉप येईल.
बजाजवाले चला.
वाकडेवाडी ना याच्या पुढचा.
स्टॉप गेला.
हा अरे हो, माहीत आहे दादा आमचं गाव. हो हो, निमगाव भोगी, निमगाव भोगी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आता पुण्याला मी शिवाजीनगरला उतरलो. शिवाजीनगरवरून मी आलोय वाकडेवाडीला. तिथे डेपो होता, तो एस टी डेपो जो होता ना, तो त्यांनी हे केलंय, काढून टाकलाय. आणि मग तो इथे वाकडेवाडीचा मोठा डेपो होता, मग सगळ्या बसेस त्यांनी इथे शिफ्ट केल्या. हा मेन डेपो झाला वाकडेवाडीचा. तर वाकडेवाडीवरून आपल्याला रांजणगावला यायला नगर गाड्या आहेत भरपूर, मग नगर गाडीने रांजणगावला येता येतं. धन्यवाद समाधान दादा, लाईव्हला कमेंट केल्याबद्दल धन्यवाद तुमचं, खूप खूप धन्यवाद. आणि का वेळ नसतो का कामामध्ये, मी बराच दिवस लाईव्ह नाही घेतला.
पुढं आता चला एस टी स्टँड.
धन्यवाद साहेब सांगितल्याबद्दल. असं सांगितलं तर बरं पडतं, ते आपण किती असं आपल्याला माहीत नसतं. शिवाजीनगरचा डेपो वाकडेवाडीला झाला ना, तर हो हो वाकडेवाडीला झालाय तो डेपो. आणि हे काय समोर वाकडेवाडी आली आता. तो डेपो एवढा मोठा होता, चांगला होता. स्टेशनच्या बाजूला का कधी तीन वाजता कधी पण या, टेन्शन नव्हतं. पण एवढ्या लांब माणूस कसं येणार, आणि ऑटोवाले जास्त पैसे घेतात मग रात्री टायमाला. आताच ऑटोवाले पन्नास रुपये बोलले होते. हा बघ, हा वाकडेवाडी आली आहे, डेपो आला इथे. आता जसे एस टी ह्या बसने वीस रुपये घेतले, तर ते ऑटोवाले पन्नास बोलले होते. शेअरिंग होती प- पन्नास रुपये. डायरेक्ट यायला तर दोनशे रुपये घेतील. हा बाईक खूप पुढे आणले याने. आता बाई थांबव. अ, इथे डेपो आहे हा. ॲक्च्युली मागे पण थांबवतात कधी कधी. एवढं लांब चालत जायचं.
जेवण झालं का जेवण?
दोन व्यक्तीमध्ये सुरक्षित अंतर ठेवा. आता इकडनं शॉर्टकट एक आणि तिकडनं गाड्या बाहेर पडत असतात. जाऊ, शॉर्टकट नको, मी पाठीमागे जातो रिटर्न ना, तेव्हा नेटचा इश्यू होतो काही ना काही. अं, सहा मेंबर लाईव्हमध्ये आहे. आता मी पुन्हा मागे आलो. इथे कधी कधी इथे बा गाडी थांबवतात, पण त्यांनी बरं स्टॉपला थांबवली, पुढे जाऊन मागे यावं लागते. आणि मध्ये डिवायडर असल्यामुळे तेव्हा त्या गाड्या आहेत तिथून क्रॉस करून. आता हा प्रवासात लाईव्ह आहे माझा, कारण की मला वेळ नाही आहे तसा बसून लाईव्ह घ्यायला. तर आपण कमेंट पण वाचू शकतो प्रवासामध्ये. तिथे रस्ता क्रॉस करण्यासाठी आहे. बस मला काही बाहेर इथं भेटली होती. आता गाड्या खाली आहेत. माझ्या टायमामध्ये गाडी आली पाहिजे फक्त. ही लांबडी बस खूप लांब आहे. जवळपास साठ साठ खूप लांब लांब गाड्या आहेत. प्रायव्हेट गाड्या सुद्धा बाहेर उभ्या असतात. ज्यांना प्रायव्हेटने जायचं आहे ते प्रायव्हेटने जातात. हा आहे शिवाजीनगरचा डेपो. याचा एक स्टेटसला फोटो टाकतो मी. वाकडेवाडीचा वाकडेवाडीचा डेपो आहे. पुण्यात जरा ट्रॅफिक जास्त.
श्री दत्त स्नॅक्स, हाय नमस्ते. आज ट्रॅफिक जास्त आहे, पुण्यातून बाहेर पडायला लेट होईल. आपले मित्र चेअरमन गणेश रस्ता आलेले आहेत शोरूममध्ये घ्यायला आणि थांबलेले आहेत बरेच वेळ ते, त्यामुळे लोकांच्या गा कामं गाडीतूनच चालू होतात. लॅपटॉप ज्याच्याकडे आहे ते गाडीत बसून लगेच काम चालू करतं. ऑफिसला जाईपर्यंत हे ऑनलाईन असत, लगेच वर्किंग असत. काही काही लोक लय हुशार आहेत. काही बाई गाडी चालवते.
हे ऑनलाईन होते आहे का नाही त्याच्यामुळे होते ना गॅस पकड.
हे बघा पुण्यातली मंडळी, पुण्यातली लोक सगळेजण आता कामाच्या ड्युटीला जायच्या हिशोबात आहेत. आमदार सिद्धार्थ अनिल शिरोळे यांचे इथे कार्यालय आहे. बसमध्ये आहे आता.